बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. मर्यादा पुरूषोत्तम प्रभू रामचंद्रांची जयंती आज सर्वत्र उत्साहात आणि भक्तिभावानं संपन्न झाली. या निमित्तानं राम मंदिरात झालेल्या विविध धार्मिक कार्यक्रमांमुळे श्री राममय वातावरण निर्माण झालं होतं.
मंगळवार पेठेतील श्रीराम तरुण मंडळाच्या वतीनं आज सकाळी 8 वाजल्यापासूनच राम मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तर दुपारी 12 वाजता जन्मकाळ सोहळा आणि महाप्रसाद झाला. मंदिरातील राम, लक्ष्मण, सीतामाई आणि हनुमान यांची आकर्षक पूजा बांधण्यात आली. दरम्यान राम गल्लीत दरवर्षी रामनवमी निमित्त गुढ्या उभारल्या जातात. याही वर्षी ही परंपरा कायम राहिली. पाटावर आकर्षक रांगोळी काढून गुढ्या उभारण्यात आल्या होत्या. राम मंदिराच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. त्याचा लाभ असंख्य भक्तांनी घेतला. शाहूपुरी चौथ्या गल्लीतील राम मंदिरातही आज रामनवमी मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात साजरी झाली. पुजारी कुलदीप गौड यांच्या हस्ते मूर्तीवर महाअभिषेक करण्यात आला. माता कौशल्या देवीचं डोहाळे जेवण या रूपात पूजा बांधली होती. दुपारी 12 वाजता पाळणा आणि आरती करण्यात आली. मनीष झवर, भाऊसो सावंत, शिवकुमार चव्हाण यांच्या उपस्थितीत आरती झाली. यावेळी संतोष आळवेकर, ॲडव्होकेट यशवंतराव साळोखे, राजेंद्र भोसले उपस्थित होते. यावेळी महाप्रसादाचा लाभ परिसरातील भाविकांनी घेतला. दिवसभर शेकडो भाविकांनी श्रीरामाचं मनोभावे दर्शन घेतलं. सायंकाळी श्रीधर सुतार यांचा भावभक्तीपर गीतांचा कार्यक्रम पार पडला. रामनवमीनिमित्त Kolhapur आतील सर्व साईबाबा मंदिरात आज मोठा उत्सव होतो. कसबा बावडा इथल्या अष्टेकर कॉलनीतील सुनील जाधव यांच्या वतीनं रामनवमी उत्साहात साजरी झाली. अभिषेक, आरती आणि महाप्रसादाचं वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर प्रांगणातील राम मंदिरात आज मोठ्या भक्तिभावानं रामनवमी साजरी झाली. छत्रपती चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं या मंदिराचं व्यवस्थापन पाहिलं जातं. मंदिरात श्रीराम, सीता यांच्या आकर्षक संगमरवरी पूर्णाकृती मूर्ती आहेत. आज अभिषेकासह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. दिवसभर दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. रामनवमी निमित्त श्री अंबाबाई देवीची आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. तसंच गाभाऱ्यात राम, सीता, लक्ष्मण मूर्तीची पूजा बांधण्यात आली होती. त्याचंही मनोभावे दर्शन भाविकांनी घेतलं. कागलमधील प्रसिद्ध राम मंदिरात आज दुपारी 12 वाजता विधिवत श्रीराम जन्मोत्सव सोहळा पार पडला. 109 इन्फंट्री TA Maratha बटालियनचे कमांडिंग ऑफिसर BK Kulloli आणि त्यांच्या पत्नी श्रुती कुल्लोली यांच्या हस्ते महाआरती झाली. यावेळी प्रवीणसिंह घाटगे, शाहू साखर कारखान्याच्या अध्यक्षा सुहासिनी देवी घाटगे, शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे, राजे बँकेच्या अध्यक्षा नवोदिता घाटगे, वीरेंद्रसिंह घाटगे यांच्यासह राजपरिवारातील सदस्य उपस्थित होते. यावेळी उपस्थित हजारो भाविकांनी श्रीरामाचा जयघोष करत परिसर दणाणून सोडला. आज दिवसभरात श्रीराम जप, भजन असे विविध धार्मिक कार्यक्रम कागलमध्ये पार पडले. तर प्रभू रामचंद्रांच्या दर्शनासाठी नागरिकांनी मोठी रीघ लावली होती. Kolhapur आतील नागाळा पार्क इथल्या श्री बाळकृष्ण हवेली मंदिरात विश्वस्त मंडळाच्या वतीनं रामनवमी महोत्सव पार पडला. पहाटे मंगल आरती आणि नंतर राजभोग दर्शनची खास पूजा बांधण्यात आली. दुपारी 12 वाजता श्रीराम जन्म पंचामृत स्नान दर्शन, पूजन, अर्चन असे उपक्रम पार पडले. मातोश्री मोहिनीदेवी शर्मा यांनी पंचामृत तीर्थ आणि प्रसाद वाटप केलं. यावेळी चंद्रकांत मेहता यांच्यासह भाविक उपस्थित होते.